Fast fast. 0 0. आता आज हायेस्ट आकडा कितीचा आज लाईव्हचा काय माहिती, कारण डेलीचा असतोय 4000 प्लस, 5000 प्लस, नवीन सबस्क्रायबर 60, 70, 100. तर बघू, आज पण कळलंच. एक लाईक आलं वाटतं बिना ह्याचं. बापू चेतन भाऊ व्हिडिओ बघितलं नाही वाटतं. चेतन भाऊ, तुम्ही व्हिडिओ अपलोड केलेला ब्लॉग तुम्ही पाहिला नाही वाटतं, कारण तुम्ही कमेंट केल्याशिवाय राहिलं नसता ते, कारण 100% तुम्ही कमेंट केलीच असती. व्हिडिओ पाहिला नाही तुम्ही. एकदा नक्की बघा आणि कमेंट करा. पाहिल्यानंतर पूर्ण बघा आणि नंतर कमेंट करा. तुम्ही पाहिलेला नाही व्हिडिओ. 2 लाईक. ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ पाहिला त्यांनी कमेंट करा. आता थोड्या वेळापूर्वीच अपलोड केलेला आहे ब्लॉग. <clears throat> जर आवडला तर नक्कीच लाईक कमेंट करा. काल अंबाजोगाईला एक्झामला गेलो त्यावेळेस बनवलेला होता, ते अपलोड केलेला आहे. <clears throat> एक्झामला गेल्यानंतर जाताना एक शूट केला होता व्हिडिओ, ते अपलोड केलेला आहे. नक्की सगळ्यांनी बघा. जे 10 जण आलेले आहेत व्हिडिओ बघत होतो मी. मग पूर्ण बघायचं दादा आणि नंतर लाईव्हला यायचं. राहिलेलं पण नक्कीच बघा पूर्ण. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिलेलं नसेल त्यांनी एकदा नक्की बघा. आणि जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि नवीन असाल तर लाईक पण करा. लाईक करायला तर काही पैसे लागत नाही. आणि कोणी कोणी व्हिडिओ पाहिलेला आहे. आणि जय श्री कुंभार, जय श्री स्वामी समर्थ महाराज. व्हिडिओ पाहिला आहे का तुम्ही? अपलोड केला जयश्री ताई, तुम्ही व्हिडिओ नाही वाटतं पाहिला, तुम्ही कमेंट केली असती, तुम्ही पण राहिलं पाहायचा. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांनी नक्कीच बघा. आता थोड्या वेळापूर्वी ब्लॉग अपलोड केलेला आहे एक. काल अंबाजोगाईला एक्झामला गेलो त्यावेळेस शूट केला होता व्हिडिओ, तो अपलोड केलेला आहे. जेवण झालं का? हो, जेवण वगैरे झालं आहे आणि व्हिडिओ अपलोड केला आहे, सगळ्यांना सांगायला आलेलो आहे. बापू मोनाली कुठे आहे आता? ते शूटला वगैरे गेले असतील, आपल्याला तरी काय माहिती. दुपारी लाईव्ह स्ट्रीमला त्यांनी कमेंट केली तीच की. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी एकदा नक्की बघा, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. जे नवीन नवीन येतात त्यांच्यासाठी परत परत सांगायला, कारण आता चॅनल लाईव्ह स्ट्रीमला वाढत ते कमी जास्त कमी जास्त होतच असतात ते, परंतु सांगायचं आपलं काम आहे. सगळ्यांनी जे बघतील, ज्यांना कोणाला आवडेल ते लाईक करतात, ते कमेंट पण करतात, ते असं नाही की नाही. ज्यांनी कोणी पाहिलं नसेल त्यांनी नक्की बघा. 207 <clears throat> blog upload केलेला आहे दादांनो. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी नक्की बघा. जे पण लाईव्हला आलेले त्यांनी एकदा आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ अपलोड केलेला त्यांनी नक्कीच बघा. आवडेल तुम्हाला पण. आवडलं तर लाईक करा, नसेल तर सोडून द्या, काही विषय नाही. कारण आपल्या माणसाने आपल्याला सपोर्ट केला पाहिजे, आपल्या माणसाने आपल्या माणसाला सपोर्ट करायलाच पाहिजे नक्कीच. कुठला आत्ता थोड्या वेळ अपलोड केला आहे, तुम्ही पाहिलाच नाही वाटतं. प्रोफाईलला एकदा बघा. अंबाजोगाईला काल जी एक्झामला गेलो मी तिकडे शूट केलं जाताना ब्लॉग तयार केला होता, ते अपलोड केलेला आत्ता थोड्या वेळापूर्वी.
जास्त नाही, 4.5-5 मिनिटाचाच आहे. नक्कीच बघा, ज्यांना कोणाला वेळ भेटेल त्यांनी नक्की बघा. आता हे लाईव्ह एंड झाल्यानंतर कळेल की किती जणांनी ऐकलं आणि किती जणांनी व्हिडिओ पाहिला आहे. <clears throat> Bapu, how was life lion attack? काय पण कमेंट काय बापू, मराठीच बोला तुम्ही, मराठीच बोललेलं चांगले. इंग्लिशचे इंग्लिश पूर्ण इंग्लिश म्हणले होतं इंग्लिश सगळे आपले इंग्लिश बंद होईल आपल्या इकडले, तुम्ही इंग्लिश बोलायला लागले, त्याच्यामुळे मराठीच बोला, तितकंच चांगलं आहे. 110. जे पण नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला तर सबस्क्राईब करायचं आणि आपला ब्लॉग अपलोड केलेला आहे तो पण सगळ्यांनी बघा. व्हिडिओ आता थोड्या वेळापूर्वी अपलोड केलेला आहे. दीपक धेंडे धेंडे, नमस्ते दादा, नमस्ते. व्हिडिओ अपलोड केलेला आहे दादा, बघितलं आहे का तुम्ही? नाम मेरा नाम तो चैनल पे है, मैंने थोड़ी देर पहले एक ब्लॉग अपलोड किया, आप ज़रूर देखना. अच्छा लगे तो ज़रूर कमेंट करो, ऐसा नहीं है कि कमेंट नहीं करने का, सब कुछ लाइक कमेंट. थांबा दादा, मी बघत आहे आता. ओके, नक्कीच बघा. आणि जे पण नवीन बघा, सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, तुम्ही जर बघितलं तर आपला व्ह्यूज जाईलच त्याला एक पण तुमचा एक एक व्ह्यूज आपल्यासाठी काउंट होणारच आहे, कारण तुम्ही बघितलं तरच पुढं जाणार आहे. दीपक, जेवण झालं का? हो दादा, जेवण वगैरे झाले, त्याच्यानंतरच लाईव्ह आलेलं आहे. ब्लॉग अपलोड केलेला पाहिला का? जेवण झालं बापू, आज टाईम मिळाला लाईव्ह. ओके, जेवण झालं का? हो, जेवण तर झालेलं आहे. जेवण झाल्यानंतरच येत असतं आणि लाईव्ह स्ट्रीम ह्याचसाठी असते की सगळे आपले नवीन नवीन भेटतात आहे, जुने पण भेटतात, सगळ्यांसोबत कमेंटवर बोलता येतं, त्याच्यासाठी मी लाईव्हला आणि एक सांगायला पण आलो आहे की व्हिडिओ अपलोड केलेला आहे तो पण बघा म्हणून सांगायला लागलो. भाई, आपको लव लाइफ के बारे में बता थोड़ा. लव लाइफ के तो बारे में मुझे तो थोड़ा कहीं पता नहीं भाई, लेकिन मैंने थोड़ी देर पहले एक ना वो जरूर देखिए. 246. सगळ्यांना एक रिक्वेस्ट आहे, सगळ्यांनी ब्लॉग बघा, अपलोड केलेला आहे. आता याच्यातून किती जण बघता ते नंतर कळेलच, कारण आता तर काय कळणार ना. आता लाईव्ह स्ट्रीम चालूच आहे आपली, सगळ्यांसोबत बोलायलाच चालू आहे. सगळे कमेंट करतात, त्यांना आपण रिप्लाय देतो आहे आणि कमेंटवर पण रिप्लाय देऊ शकता. जे पण कोणी असतील त्यांनी सगळ्यांनी कमेंटवर रिप्लाय द्या, त्यांना रिप्लाय दिला जाईल कमेंटचा पण. जे पण कमेंट करतील त्यांना पण कमेंटवर reply. Bro, you are too sweet. Okay दादा, thank you. <clears throat> आप ज़रूर ब्लॉग ज़रूर देखना. ब्लॉग ऐसा कैसा नाम है आपका? ब्लॉग यूपी, यूपी से हो क्या आप? 301, 301. लवकर आले भाऊ, लवकरच आहे. कशाने आता टाईम बघत, आता 10 वाजल्यात. आपला टायमिंगच आहे प्रत्येक लाईव्ह स्ट्रीम दर पर डेची आपली 10 वाजताच असते लाईव्ह स्ट्रीम. त्याच्या आत लई ते नंतरच, परंतु आतमध्ये तर नाही. 10च्या आसपास तर आपली लाईव्ह स्ट्रीम डेली चालू आहे. त्याच्यामुळे आपल्या टायमिंगला तर आज लाईव्ह आलं, त्याच्यामुळे सगळेच यूपी से आप भी वीडियो ज़रूर देखना. आपको मराठी तो समझ में नहीं आएगी, लेकिन तो वीडियो तो जो देखना ही पड़ेगा आपको. आप हमारे चैनल को सब्सक्राइब भी कर दो और एक कमेंट भी कर दो लाइव पे और जो वीडियो अपलोड किया है उस पर भी कमेंट ज़रूर कर देना. अभी थोड़ी देर पहले मैंने अपलोड किया है. <clears throat> जिस जिसने देखा है वो ज़रूर कमेंट करो, कमेंट में बता देना कि मैंने देखा है. ऐसा लगता है कि किसी ने भी नहीं देखा जो वीडियो अपलोड किया है थोड़ी देर पहले. ज्ञानेश्वर दत्ता सर गोडबोले आहे. हा, तुम्ही गोडबोलेच आहेत, आपल्याला माहिती. आणि ते नाव किती वेळेस बदलित आहेत ज्ञानेश्वर. <laughs> नाव त्या दिवशी वेगळंच बैलगाडा काहीतरी टाकलं होतं. गायत्री पवार सर, जेवण झालं का? हो, जेवण झालेलं आहे. त्याच्यामुळेच लाईव्ह स्ट्रीम आलेलं. जेवण वगैरे झाल्यानंतरच लाईव्ह स्ट्रीम चालू आहे. ज्यांनी पण व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी नक्कीच बघा एकदा. अपलोड केलेला आहे थोड्या वेळापूर्वी. गायत्री, तुम्ही पण बघायचा, व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता तुमचे एज किती माहीत नाही, सॉरी. जर तुम्ही माझ्यापेक्षा मोठा असाल तर सॉरी, कारण नाव घेतलं आहे ते. आता असं तर काही कळणार नाही, त्याच्यामुळं परत सॉरी बोललो मी. बापू मेरी जान आ गई. हाँ, मुलानी भाई तो आ गई. तुम्हारे सिवा अब ना जिसे न सकेंगे. <laughs> मुलांनी बाबा व्हिडिओ अपलोड केलेला आहे, पाहिलं नाही वाटतं तुम्ही, कारण तुम्ही कमेंट केली असती. व्हिडिओ जर पाहिला असतं तर नक्कीच एक कमेंट केली असती. थोड्या वेळापूर्वी अपलोड केलेला आहे मी. त्याला जास्त व्ह्यूज नाही गेले, पण जातात एक दोन दिवसात जातात 100-200. जे जातील ते जातील. आता माझी कमेंट दिसली का? कमेंट बघतोच आहे मी. आपका आज का दिन कैसा गया? बहुत अच्छा गया. मतलब ऑफिस में तो काम ही रहता है, इसलिए तो अच्छा तो हर दिन अच्छा तो अच्छा ही होगा ना. मुलाने आता कसं दिसेल नाव नवीन आलेत ना, असं काहीच नाही दादा. मोनाली हे कसं नाव आहे <laughs> वो मुझे नहीं पता. आपका दिन कैसे गया आप भी बता दो और जो वीडियो अपलोड किया है वो भी ज़रूर देखना और उस पर एक ज़रूर कमेंट कर देना. जो ब्लो यूपी से हो आप, वीडियो ज़रूर देखना, मेरे चैनल को ज़रूर आप विजिट कर देना. संदीप सोनटक्के, हाय दादा. हाय दादा. तुम्ही पण व्हिडिओ नसेल पाहिला तर नक्कीच बघा संदीप भाऊ आणि कमेंट पण करा. थोड्या वेळापूर्वी अपलोड केलेला आहे मी. चेतन भाऊ, मुलानी नाव आहे माझं. त्यांचं नावच आहे तसं, त्याच्यामुळे त्याला काय, त्यांचं नावच आहे ते. मोनाली बेवफा. आता तुम्हालाच माहिती काय आहे दोघाचं. ज्योत्स्ना देशमुख, हाय दादा. हाय, बोला काय म्हणताय? तुम्ही पण व्हिडिओ बघा ज्योत्स्ना, तुम्ही पण बघायचं. नाव चेंज केलं तर म्हणून सांगितलं. ओके गोडबोले भाऊ, तुमचं नाव विसरणार नाहीत आम्ही. एक थोडा ब्लॉग पण अपलोड केलेला, तो पण बघा व्हिडिओ, तर तुम्हाला दिसेल. तुम्ही सबस्क्राईब केलेलं त्याच्यामुळे तुम्हाला तर आलंच असेल. पण एक व्ह्यूज द्या, त्याला काय. व्ह्यूज तुमचा एक एक व्ह्यूज सगळ्यांचं महत्त्वाचं आहे. कमेंट लाईक पण करा. जरी तुम्हाला नाही बघू वाटलं तरी बी लावून ठेवा आणि साईडला ठेवा मोबाईल, काही अडचण नाही, पण एक व्ह्यूज द्या नक्कीच. आपकी एक मुस्कान पे हम अपनी जान देंगे, आप एक इशारा कर दो, हम आपके लिए आप का नाम खून से लिख देंगे. नको बाबा मुलांनी बाबा, असं काय करू नका. असंच प्रेम राहू द्या, असंच म्हणजे सपोर्ट राहू द्या सगळं. असं काय करू नका. हा भाऊ, काय खाल्लं? आता काय दररोजचा एक कस्तुरे ऋतुजा. जय श्रीराम, जय श्रीराम. तुम्ही पण व्हिडिओ बघा, व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि लाईक करा की. लाईक तर अजून नाही केलं वाटतं कोणी. सगळे नुसते बघतातच आहे. लाईक करायला पैसे लागत नाहीत. फक्त स्क्रीनवर टॅप करून ठेवा, तिथं लाईकचं ऑप्शन येईल. ऑलराऊंडर क्वीन, हाय बोला. काय मग कुठून आहे तुम्ही पण सांगा. तुमचे जे पण नवीन असतील त्यांनी पण कमेंट करा आणि कुठून आहात ते पण नक्की सांगा आणि लाईक पण करा. एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तो पण सगळ्यांनी बघा. जे पण नवीन येतात त्यांच्यासाठी सांगतो परत, नाहीतर जे आधी बघतात ते म्हणजे सारखं सारखं कशामुळे सांगायला. जे पण नवीन येतात त्यांच्यासाठी सांगतो आपण. मी आज भरीत पापडी. ओके. ऑलराऊंडर क्वीन, तुम्ही पण बघा नक्कीच व्हिडिओ. संदीप सोनटक्के, जेवण झालं का दादा? हो, जेवण वगैरे झालं दादा. जेवण झाल्यानंतरच लाईव्ह आलेलं मी. तुम्ही संदीप भाऊ, तुम्ही पण व्हिडिओ नक्की बघा. आपण नेहमी राहता माझ्या मनात, तुम्हाला बघून गाणं येतं, तुझ्यासाठी आलो मनात. आता मी काय, मी हेच आहे. आता काय तुम्हाला, तुम्ही कमेंट म्हणजे तुमच्या हटके कमेंट असतात सगळ्या, त्याच्यामुळे ते काही विषयच नाही. Full family blog, full family blog नाही अजून तर नाही बनवलं, पण नक्कीच बनवू. 154 जण बघतात ते. जे पण ज्यांनी पण कोणी बघितलेलं नाही व्हिडिओ त्यांनी नक्कीच बघा. आता लाईव्ह स्ट्रीम संपल्याच्या नंतर काय 10-5 व्ह्यूज येते आणि त्याच्यातच आपलं समाधान. जे पण बघतात ते, ज्यांना पण सांगितलं, जे आहे जे आपली चांगली सपोर्टर आहे ते नक्कीच बघतात, असं काय नाही आहे. चेतन, हॅपी चॉकलेट डे मेरी जान. <laughs> चेतन भाऊ. मुलांनी तुम्ही पण नाही का पहिला व्हिडिओ? व्हिडिओ अपलोड केलेला आहे मी तर तुम्ही नाही वाटतं पाहिला, कारण तुमची कमेंट पडली असती. मिर्झा संदीप सोनटक्के, संदीप भाऊ तुम्ही पण बघायचं नक्कीच. असाल लाईव्हवर तर सांगतोय परत 107, 107. फुल फॅमिली ब्लॉग नक्कीच करू. मी सांगितलं होतं की पार्टीला आलो. ओके, नंतर फ्री झाल्यानंतर बघा, असं काय नाही लगेच बघा म्हणून, पण नंतर फ्री झाल्यावर पण बघू शकताय नक्कीच. अजून कोणी कोणी पाहिलं आहे ते पण सांगा. कमेंट नाही वाटतं कोणाच्या आली, कारण कोणी पाहिलाच नसेल. खास आपल्यासाठी दुसऱ्या मोबाईलवर. ओके, मनापासून आपलं धन्यवाद. हम सिर्फ मामा दिवस मानते हैं.
128, 128. कारण लाईव्हला तर भरपूर येतात, पण जे व्हिडिओ टाकले त्याला कमी व्ह्यूज येतात. लाईव्हला आपल्या 5-6 हजार नक्कीच येतात. चेतन लाईव्ह, माझ्या चॅनलचे व्हिडिओ व्हायरल होत नाही, काय करू? काय नाही, डेली टाकायचे फक्त, त्याच्यातला एखादा पण व्हिडिओ अपलोड नक्की व्हायरल होतोच. आता काय मी टाकलेली काही सगळी झालेली नाही, कधी कधी 50 व्ह्यूजवर पण थांबलेली आहेत, परंतु मी ट्रेंडिंगमधले व्हिडिओ टाकल्यामुळे चॅनल व्हायरल झालं. ट्रेंडिंगमध्ये जे व्हिडिओ चालतात ते टाकले होते मी, कारण त्यावेळेस आरक्षणाचा मुद्दा होता. त्यावेळेस मी आरक्षणाचे टाकले व्हिडिओ, त्याच्यामध्ये माझे चॅनल व्हायरल झालं आणि मिलियन मिलियन पण व्ह्यूज गेलेत बरेच. 2-3 चॅनल, ते 2-3 जे व्हिडिओज आहेत त्याला एक व्हिडिओ 2 मिलियन क्रॉस झाला आहे, दुसरा पण 1-1 मिलियनच्या आसपास गेलेले 2 व्हिडिओ, आणि त्याच्यामुळं व्हायरल झालेले आहेत. जे ट्रेंडिंगला चालतं तेच टाकावं लागतं काय काय वेळेस. आणि डेली जर काम केलं तरच चॅनल काहीतरी होतं आहे, नाहीतर असं होत नाही. जर तुम्ही एकाच दिवसात तुम्हाला जर वाटलं की आपले 1000 व्ह्यूज जातील, 2000 व्ह्यूज जातील, असं कधीच होणार नाही. त्याला पण एक मेहनतच घ्यावं लागते, मेहनत घेतल्याशिवाय पुढे जाऊ शकत नाही. आणि डेलीच काम करावं लागतं यूट्यूबला, नाही तर एक दिवस टाकलं, 8 दिवस नाही टाकलं, नंतर चॅनल ऑटोमॅटिकली रिव्हर्स येते. हे चेतन अच्छे से बात कर. I hate Chetan. चल मौलानी भाग. ऐसी ऐसी बात नहीं करने की बापू, बापू ऐसी बात मत करो. आणि हॅलो दत्ता. <laughs> चेतन भाऊ असं नाही बोलायचं कोणाला पण, काही पण नाही बोलायचं. सगळे कमेंट बघतात हे. आता आपल्या काय लाईव्हवरती एक जण नसते, 100 100 200 200 जण असं सगळे कमेंट बघतात. अशा कमेंट नाही करायच्या, जे की समोरच्याला वाईट वाटेल अशी कमेंट नाही करायची. अजून पण जे पण नवीन आलेले असतील त्यांनी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. त्याला समजावून सांगत आता मी कोण आहे. चेतन भाऊ अशी कमेंट वाईट करू नका, सॉरी बोलायचं असते, विषय सोडायचा असतो, लांबवायचा नसतो. 17. ज्यांनी कोणी व्हिडिओ पाहिलेला नसेल त्यांनी नक्कीच बघा, न विसरता. नाही तर परत म्हणता विसरलो, आलतो लाईव्हला, असं काही करू नका. तुम्ही जर एक एक व्ह्यूज दिला तर तो खूप आपल्यासाठी महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे परत एकदा सांगतो की सगळ्यांनी व्हिडिओ नक्की बघा. आता कोण कोण आहे त्यांनी पण एक एक कमेंट करा, कुठून आहात ते पण सांगा. जे जे की आपल्या आसपास असतात ते पण माहीत नसते, प्रत्येकजण बघत असतं पण ते कमेंटवर सांगत नाहीत, कारण काही जणाला सवय असते की गपचूप बघायचं, आपल्याला येऊन निघून जायचं. असं काही करू नका. तुम्ही जर कमेंट केले तरच माहीत होईल की कोण बघतंय काय.
असं तर काय कळत नाही, कारण असं नाव दिसत नाही तुमचं लाईव्हला तुम्ही, त्याच्यामुळे एक चांगली कमेंट केली तर कळेल की कोण आपल्या लाईव्हला नवीन नवीन जॉईन झालेले ते कळेल. त्याच्यामुळे तुम्ही जर एक सिंगल कमेंट जर केली तर ती कमेंट मी रीड करू शकतो, वाचू पण शकतो. त्याच्यामुळे एक कमेंट करा नक्कीच. नवीन जे आलेले असतील त्यांनी आणि ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केले त्यांनी पण नक्कीच एक कमेंट करा. <clears throat> एक रिक्वेस्ट म्हणजे आपण पण त्यांना रिस्पेक्टली रिप्लाय देतो, असं नाही की काय बोलतो आहे. जी कमेंट येते त्याला चांगलाच रिप्लाय देतो आपण, आणि वाईट कमेंट आली तर त्याला मग तितकंच वाईट पण कमेंट करता येते आपल्याला. असं नाही की पण सहसा आपण सगळ्यासोबत चांगलंच बोलतो, वाईट कोणालाच बोलत नाही. ज्ञानेश्वर बीड, तुम्ही माहिती आहे गोडबोले सर, तुम्ही आपल्या इथलेच आहेत, तुमचा काय विषय नाही. आमचे मन तुमचे सिंहासन, आमची पण करत जा आठवण, फक्त बोलून नाही दाखवत करून दाखवू तुमच्यासाठी काय पण. ओके नक्कीच दादा, काय अडचण नाही. सॉरी, ते चेतन भाऊ तुम्हाला सॉरी बोलतात ते त्यांचं बघा, कारण ते कमेंटच भरपूर करायला एकामागे एक त्यांचीच. Roast party, hello bro, hi. Roast party चॅनलचं नावच खूप भारी, तुमची मग पार्टीच चाललेली असेल. रोस्ट पार्टी तुम्ही आलात लाईक पण करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करताल अशी तुमच्याकडनं अपेक्षा. आणि नंतर चॅनलला व्हिजिट देऊन तुम्ही एक जे व्हिडिओ टाकलेले त्याला पण नक्कीच बघताल अशी अपेक्षा आहे. समर काय समथर हाय. मुलाने भाऊ चेतन, मी शिक्षक आहे आणि एका शिक्षकाला वाईट बोललं की काय होतंय, कलम 134 पे मध्ये जाऊ बघ. <laughs> तेच शॉक आहे मग. सुयोग टेक सुयोग दादा नाही ओळखलं मी नेमकं काय. अंकुश कुंभार हाय. टेक सुयोग तुमचं चॅनल आहे का दादा? चॅनल असेल तर नक्की सांगा. आणि इकडं काय म्हणते का, आपण जर लाईव्हला कमेंट केलं तर नंतर जर ज्यावेळेस लाईव्ह आपण एंड करतो त्यावेळेस नंतर कमेंट एक पण दिसत नाही. त्याच्यामुळे तुम्ही जर मी व्हिडिओ आता थोड्या वेळ अपलोड केलेला आहे त्याला जर तुम्ही एक कमेंट केली तर नक्की तुमचं चॅनल बघेल मी आणि तुम्हाला सबस्क्राईब पण नक्कीच करेल. जे आपल्या व्हिडिओला जे व्ह्यूज देतील, कमेंट करतील, त्यांच्या पण चॅनलला मी नक्की सबस्क्राईब करेल जाऊन. त्यामुळे आत्ता थोड्या वेळापूर्वी अपलोड केलेला, नक्कीच तुम्ही एक कमेंट केली तिथं जाऊन तर तुम्हाला बॅक सबस्क्राईब नक्की भेटेल. अब्रू नुकसानीचा दावा ठोकू शकतो चेतन, नका असं काही करू नका. समर्थ देवराज ओके, तुला माफी मागा. हा त्यांनी माफी तर मागितली बऱ्याच वेळेस, त्यांनी सॉरी सॉरीचा मेसेज टाकल्यावरती बघा एकदा. सॉरी, त्यांना सॉरी म्हणता येत नाही, मराठी टाईप व्यवस्थित करता येत नाही, त्याच्यामुळे सॉरी सॉरी म्हणाले ते. रोस्ट पार्टी टेक जे तुमचं चॅनल आहे त्याच्यावरून हेच एक कमेंट करा. मी आता थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ अपलोड केलेला, नक्की तुम्हाला म्हणजे असं म्हणजे नंतर चॅनल सापडत नाही नेमकं कोणतं चॅनल आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर कमेंट केली डायरेक्टली तिथून मी तुमच्या चॅनलला व्हिजिट देतो आणि तुम्हाला पण सबस्क्राईब करतो नक्कीच. आणि व्हिडिओ पण नक्की बघा, थोड्या वेळ अपलोड केलेला आहे.
अरे हो दादा, चल भाग. हे बोलणं का चेतन झालंच. जेव्हा ते चालूच असते ते त्यांचं ते तर तुम्हाला माहिती बोलणं झालेलं आपलं, त्याच्यामुळे विषय सोडून द्यायचं, लांबवायचं नाही जास्त. ज्ञानेश्वर ओके. जे पण नवीन असतील त्यांनी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायचं. सॉरी दादा, उशिरा आलो, उशिरा आली. नेमकं कोण आहे? चॅनलचं तर नाव वेगळं आहे, कमेंट वेगळी. कोण आहे? अंकुश कुंभार. माफ कर म्हणाली मला. हां, ते असं जर बोललं तर मग ते देतील रिप्लाय. आता माफ कर म्हटल्यास नक्कीच करतील, कारण सॉरी बोलल्यानंतर काय पण होते, पण लांबत गेल्यानंतर काय पण वेगळंच होते. त्याच्यामुळं आवडतं घ्यायचं असते. 31. व्हिडिओ कोणी कोणी पाहिला ते पण सांगा आणि कमेंट कोणी कोणी केली कमेंट पण करा नक्कीच. संदीप सोनटक्के, हिंगणघाट, हिंगणघाट. ओके दादा. संदीप भाऊ, तुम्ही पाहिलं आहे का व्हिडिओ वगैरे पाहिले का? व्हिडिओ अपलोड केलेला आहे थोड्या वेळापूर्वी, नसेल पाहिलं तर नक्की बघा. अंकुश भाऊ, तुम्ही पण बघा नक्कीच. थोड्या वेळापूर्वी व्हिडिओ अपलोड केलेला आणि एक कमेंट पण नक्की करा. काल अंबाजोगाईला आलतो, अंबाजोगाईची एक्झाम, त्यावेळेस मी शूट केलं होतं थोडा, त्याच्यामुळं. माथी चंद्रकोर दिसतं शोभून मराठा बाणा, आपण दिसतात मला तुझ्यात जीव रंगला मधला राणा. <laughs> अरे बापरे. ओके संदीप सोनटक्के हो समर्थ माय समथर काय दादा, ते नेमकं नाव काय कळलं ना तुमचं. समर्थ असते का समथर असते, कसं आहे तुमचं दादा? संदीप भाऊ, तुम्ही व्हिडिओ जर पाहिला असेल त्याच्यावर कमेंट पण नक्कीच करा. कमेंट पण केली तर कळेल, नंतर तुम्हाला पण बॅक कमेंट नक्की देईल. अंकुश भाऊ, तुम्ही पण बघा नक्कीच व्हिडिओ. संदीप भाऊ ते पाहिले तुम्ही वाटतं, ते हो म्हणून कमेंट आलेले, त्याच्यामुळं ज्यांनी कोणी पाहिलेलं नसेल त्यांनी नक्कीच बघा. एक एक व्ह्यूज आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे आणि तो तुम्ही देताल अशी सगळ्याकडनं अपेक्षा आहे. जयश्री कुंभार, नाव सापडला नंतर बघते. नाही सापडल्यानंतर बघत. आता थोड्या वेळापूर्वी अपलोड केलेला आहे, तुम्हाला तर दिसायलाच पाहिजे की व्हिडिओ काय असं नाही, नाही चॅनलला व्हिजिट केलं की दिसतंय. त्याला कॅप्शन वगैरे पण आणि हे पण दिलेलं आहे. आणि थोड्या वेळापूर्वी एक पोस्ट पण अपलोड केली, त्याच्यावर पण लिंक दिलेली. म्हणाले भाऊ आज माझा फोन उचलत नाही, ते आता त्यांचा प्रश्न आहे. 21. मी जातो आता, तुम्ही माझी कमेंट बघत नाही. सगळे कमेंट बघतोय की मी, नाही असं कसं, कारण लाईव्ह स्ट्रीम आहे. तो व्हिडिओ पाहिलाच का नाही तर मगाशी टाकला होता मी. काल अंबाजोगाईला एक्झाम चालू होती, ते गेलतो, त्याच्यामुळं त्यावेळेस एक शूट केला होता. असं काय नाही विशेष, पण एक चलत चलत म्हटलं होतं बोलून म्हणजे बनवलंच आणि बनवलंच. 4-4.5 मिनटाचं, जास्त नाही पण बनवलं आहे. शुभरात्री बापू. अरे ओके दादा, शुभरात्री.
जे पण नवीन आलेले असतील त्यांनी व्हिडिओ नक्की बघा, सगळे नक्कीच बघतातही. दादा चेतन शूटिंगला असतो बाहेर, फोन जास्त माझ्याकडे नसतो. ते शूटिंगला जातात ते, त्याच्यामुळे त्यांच्याकडे फोन जास्त नसतो. बापू जेवलास दादा? हो, जेवण वगैरे झालं आहे, त्याच्यानंतरच लाईव्ह स्ट्रीमला आलेलो आहे. सगळ्यासोबत गप्पा मारायला चांगलं वाटतं, सगळे नवीन नवीन भेटतात चांगले. अंकुश भाऊ नक्कीच तुम्ही व्हिडिओ पाहिला नसेल तर नक्की बघा, अपलोड केलेला आहे मी, कारण तुम्ही बघताल सगळ्याकडनं अपेक्षाच आहे. पाहिला, पूर्ण पाहिला का? वरचा शर वाचा, वाचला की मगाशीच वाचला. चेतन ते तर वाचलं, दोन्ही पण वाचले मी. माथी चंद्रकोरचं ते पण वाचलेलं आहे. तुमची कमेंट एक पण मी जाऊ देत नाही. तुम्ही मला माफ केलं का? <laughs> त्यांचं बघा, त्यांचं मिटो आधी काय म्हणतं ते. ज्यांनी कोणी जर नसेल पाहिलं त्यांनी नक्की व्हिडिओ बघा. हो चेतन, चेतन भाऊने तुम्हाला माफ केलेले असं बी, त्याच्यामुळे काय चिंता नाही. चला आता जवळपास 20 ते 25 मिनटं तर झाले आपल्या लाईव्हला, कारण आता बराच वेळ झाकायला लागला आहे. पण असं नका बोलत जाऊ चेतन जान. हां ते तर आहे, असं काही वाईट बोलायचं नाही की जेणेकरून समोरच्याला वाईट वाटेल. त्याचे मगाशी सांगितलं होतं त्यांना पण मी, आणि ह्याच्यात पण सांगितलं, असं नाही की आत्ताच, ह्याच्या आधी पण त्यांना सांगितलेलं आहे. चला दादा नंतर भेटू आता नेक्स्ट लाईव्हला. ज्यांनी परत एकदा बोलतो की ज्यांनी व्हिडिओ नसेल पाहिला त्यांनी नक्कीच बघा आणि एक कमेंट नक्की करा त्याच्यावर. तुम्हाला त्याच्या कमेंटचा नक्की रिप्लाय दिला जाईल. कमेंट आली का बघतो मी, कारण लाईव्ह स्ट्रीम आहे. लाईव्ह स्ट्रीमच्या नंतर आता तिकडे चेक करेल, कारण आता काही लगेच दिसत नाही. एकच मोबाईल आहे माझ्याकडे, दोन नाही, त्याच्यामुळं आता हे लाईव्ह स्ट्रीम एंड केल्यानंतर नक्कीच बघेल. अंकुश संदीप, हा दादा नक्की तुम्ही दोघं तर बघता, कारण तुम्ही कमेंट केले म्हटल्यावर तुम्ही तिकडं पण ज्यावेळेस व्हिडिओ बघताल पूर्ण बघा आणि त्याच्यानंतर कमेंट करा. त्यावेळेस मग तुमच्या पण कमेंटला मी नक्कीच रिस्पेक्टली रिप्लाय नक्की देईल, कारण मी कोणाला पण टाळत नाही. जे पण आपले व्हिडिओ बघतात, जे पण कमेंट करतात त्यांना मी सगळ्यांना नक्कीच कमेंट देतो, रिप्लाय देत असते. भाऊला फेम पाहिजे. समीर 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 भाऊला फेम पाहिजे. मुलाने भाऊ गुड नाईट ब्रो. ओके दादा गुड नाईट. मी पण आता लाईव्ह स्ट्रीम ऑफ करणार आहे. अरे मी समज आहे चेतन भाऊ जाऊ दे.
जे पण नवीन आलेले असतील त्यांनी परत एकदा सांगतो की सगळ्यांनी व्हिडिओ बघा. लाईव्ह छान, कारण नवीन नवीन असं बोलावंच लागते, बोलल्याशिवाय तर काहीच होत नाही. कारण आता मी लाईव्ह स्ट्रीमच आहे, लाईव्ह स्ट्रीमचे मला जास्त व्ह्यूज येतात, परंतु ब्लॉगिंग वगैरे पहिले व्हिडिओ टाकलेले नाही, त्याच्यामुळे कोणाला माहीत नसते. कारण ज्यावेळेस आपण आता कंटिन्यू व्हिडिओ टाकतो तसे तसे व्ह्यूज नंतर वाढणारच आहेत, असं नाही की कमी होते आपण जर न टाकलं तर. दादा तुमचे व्हिडिओ मस्त आहेत. ओके दादा, मनापासून धन्यवाद. पूर्ण बघत जा आणि नंतर कमेंट करत जा. मी कॉल करेन आता उद्या. ओके, कारण दादा ऑफिसमध्ये जर असेल तर वेळ नाही भेटत, नाही जर रिसीव केला तर समजून घ्या, कारण आणि नंतर पण 9 वाजतात आहे, त्याच्यामुळं जर नक्कीच वेळा जर असेल तर मी टाळत नाही, पण करा, मी तरी पण हे करेल. Dnyaneshwar good night. Okay good night. Sameer कुठले आहेत भाऊ? बीडचा आहे दादा मी. जयश्री कुंभार दादा मी बघते, गुड नाईट. ओके, तुम्ही नक्की कमेंट करा, जे पण व्हिडिओ बघतील त्यांनी नक्की कमेंट करा आणि त्याच्यात तुम्हाला एक रिप्लाय नक्की देईल मी पण. समीर भाऊ तुम्ही पण नक्की व्हिडिओ बघा, नवीन आलेला असाल तर आपल्या चॅनलला व्हिजिट द्या आणि नक्कीच बघा, कारण मी सगळ्यांचे नावं घेतो, जे पण कमेंट करतात त्यांचे मी सगळ्यांचे नावं घेतो, कारण नाव गेला काय असं म्हणजे आपल्या चॅनलवर कमेंट करतात आहे म्हटलं त्यांचं रिस्पेक्टली नाव घ्यायलाच पाहिजे. नथीचा नखरा नऊवारी शालू पदर डोक्यावर दत्ता भाऊ माझ्या मनात बसले का? ओके. सुमित सुनीता काय बांदिवेकर अशी काय कमेंट केली काय कळलं नाही तुमचं, पण तुम्ही पण आलात तर नक्कीच सुमित भाऊ तुम्ही पण व्हिडिओ बघा आणि कमेंट तिकडे पण करा. अशी जशी इथे लाईव्हला कमेंट केली तशी तिकडे पण करा. संदीप भाऊ गुड नाईट. नक्कीच जे पण कमेंट करतील त्यांना नक्की मी कमेंटने रिप्लाय नक्कीच देणार आहे. त्याच्यामुळे व्हिडिओला सगळ्यांनी चांगला हे द्या, नंतर आपले व्हिडिओ येतच राहतील. चला सगळ्यांना गुड नाईट, जय शिवराय, बाय सगळ्यांना. झोपा निवांत, सकाळी उठा, आपापल्या कामाला जा. ओके बाय सगळ्यांना. आणि जाता जाता परत एकदा सांगतो की सगळ्यांनी नक्की व्हिडिओ बघा, अपलोड केलेला आहे. आता लाईव्ह एंड झाल्यानंतर नक्की तिकडे व्हिडिओ बघा, कमेंट करा आणि मी तिथून लगेच तुम्हाला जस्ट तुमची कमेंट आले की तुम्हाला लगेच रिप्लाय भेटला जाईल नक्कीच. Okay bye.